Pune जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वाघोली येथील MAHARASHTRA वाहतूक उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाध्यक्ष युवराज दळवी आणि मित्रपरिवार यांच्या वतीने पुणे ते अयोध्या सायकल वारी करून रामलल्लाचे दर्शन घेतले आहे. यावेळी त्यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत गिरीश कुलकर्णी, चेतन कोठावडे, महेंद्र भिडे, सुनील बलकवडे, पूनम रणदिवे, सुचेता पंचनदीकर, तेजस फाटक, ऋषिकेश पाटील, स्नेहल शिंगारे, नंदकुमार तांबे, अश्विन जोगदेव, पंकज जोशी, संदीप डफळ यांनी सायकल वारी केली. दळवी आणि मित्रपरिवाराने पुणे ते अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मेहकर, अमरावती, नागपूर, जबलपूर, कटनी, रिवा, प्रयागराज असा प्रवास केला. प्रतिनिधी Suresh Wandhekar, N T V news Marathi, Wagholi, Pune.